नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 7 मे दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षेला उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्वाचे पाठ. ठीक आहे, आजचा दिवस आहे वर्ल्ड ॲथलेटिक्स डे. लक्षात ठेवा, जागतिक ॲथलेटिक्स डे आपण साजरा करतो, लक्षात असू दे. पहिला प्रश्न आहे, कालचा प्रश्न होता मित्रांनो की कोणत्या राज्यातील अमलसाडी चिकूला जीआय टॅग प्राप्त झाला आहे? तर ते राज्य आहे गुजरात राज्य आहे, लक्षात ठेवा. ओके, आजचा पहिला प्रश्न, पाचव्या सागरी मत्स्यपालन जनगणनेत डिजिटल आधारित डेटा संकलनासाठी सुरू असलेल्या मोबाईल ऍप्लिकेशनचे नाव काय? व्यास नाव, लक्षात ठेवा, नव. ठीक आहे, विलेज जेटी ॲप्रिसियल नेव्हिगेटर, लक्षात ठेवा, ह्याचा फुल फॉर्म आहे. दुसरा प्रश्न, कामगार मंत्रालयाने लॉजिस्टिक रोजगार संधी वाढवण्यासाठी कोणत्या कंपनीसोबत सामंजस्य करार केला आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे रॅपिडो. कोणासोबत करार केलाय? रॅपिडो सोबत करार केला आहे. रोजगार वाढवण्यासाठी कामगार मंत्रालयाने रॅपिडो सोबत सामंजस्य करार केला आहे. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने नॅशनल करिअर सर्व्हिस पोर्टलद्वारे लॉजिस्टिक रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी रॅपिडो सोबत एक सामंजस्य करार केला आहे, ज्याचा उद्देश आहे 1 ते 2 वर्षात 50 लाखहून अधिक उपजीविका निर्माण करणे, हा त्याचा मुख्य उद्देश आहे. आपल्याला माहित पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. बघा, हा एक पॉइंट खूप महत्वाचा आपल्यासाठी, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढं, ही भागीदारी समावेशक भरतीवर लक्ष केंद्रित करेल, विशेषतः तरुण महिलांसाठी लवचिक कामांच्या संधीसह रॅपिडो NCS वर बाईक टॅक्सी, ऑटो कॅबसाठी नोकऱ्यांच्या संधी पोस्ट करेल, लक्षात ठेवा. ओके, तिसरा प्रश्न, अलीकडेच बातमीमध्ये असलेले ऑपरेशन कागर कोणत्या भारतीय राज्यात राबवले जात आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. अलीकडे बातमीमध्ये असलेले ऑपरेशन कागर कोणत्या भारतीय राज्यात राबवले जात आहे? तर लक्षात ठेवा, छत्तीसगडमध्ये राबवले जात आहे. छत्तीसगडमधील माओवादी बंडखोरांना संपवण्याच्या उद्देशाने सुरू असलेल्या या मोहिमेवर विशेषतः आदिवासी आणि तरुणांच्या हत्येच्या आरोपासह कठोर दृष्टिकोनाबद्दल टीका झाली आहे. गृह मंत्रालयाने सुरू केलेले ऑपरेशन कागर हे नक्षलवाद्यांचा खात्मा करणे आणि माओवाद्यांचा राजकीय विचारसरणीला नष्ट करणे हा मुख्य त्यांचा उद्देश आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन चौथा, IAS Vinod Kumar Gunjiyal यांनी कोणत्या राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून पदभार स्वीकारलेला आहे? मित्रांनो, चौथा प्रश्न असा आहे की त्यांनी कुठे कोणत्या राज्याचा पदभार सांभाळलाय? तर बिहार राज्याचा पदभार सांभाळलेला आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कोण आहे? IAS Vinod Kumar Gunjiyal, लक्षात ठेवा. ओके, पाचवा प्रश्न, ठीक आहे. महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्यावा असा आदेश कोणत्या न्यायालयाने दिला आहे? तर सुप्रीम कोर्ट नवी दिल्लीने हा आदेश दिलाय. कंपल्सरी 4 महिन्याच्या आत काय घ्यायचंय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न लक्षात ठेवा, खालील कोणत्या कंपनीने ओपिनियन ट्रेडिंग प्लॅटफॉर्म बद्दल चेतावणी जारी केली आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, कोणत्या कोणत्या कंपनीने ओपिनियन ट्रेडिंग प्लॅटफॉर्म बद्दल चेतावणी जारी केली तर सेबीने केलेली आहे. सेबी काय काम करते? संपूर्णपणे जे आपले स्टॉक एक्सचेंज आहे त्याच्यावर कंट्रोल करण्याचं काम करते. त्याचं फुल नेम काय सेबीचं? Securities and Exchange Board of India. स्थापना झाली 1988, लक्षात ठेवा. कधी? 1988. वैधानिक दर्जा मिळाला 1992 रोजी, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सध्या त्याचे अध्यक्ष कोण आहेत? तुहिन कांता पांडे हे त्याचे कोण आहे मित्रांनो? अध्यक्ष आहेत. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, कोणत्या राज्यात येथे जगातील पहिल्या ऊर्जा ट्रान्समिशन गार्डनचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा आणि आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे की प्रश्न काय, नीट विचार करा. जगातील पहिल्या ऊर्जा ट्रान्समिशन गार्डनचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर उत्तर आहे मित्रांनो तेलंगणामध्ये करण्यात आलेलं आहे. राज्यपाल जिष्णू देव वर्मा यांच्या हस्ते कान्हा शांती वनम हैदराबाद येथे बाबूजी वनम या जगातील पहिल्या ऊर्जा प्रेषण उद्घाटन करण्यात आले. हे उद्यान बाबूजी महाराजांच्या 125व्या जयंतीनिमित्त आहे आणि औषधी झाडे, पर्यावरणपूरक पायाभूत सुविधांसह आध्यात्मिक शांतता वाढवण्यासाठी डिझाईन केलेले आहे. या कार्यक्रमात 50,000 अधिक लोक उपस्थित होते, ज्यात 165 देशांमधून लाखो लोक व्हर्च्युअल पद्धतीने सामील झाले होते. ठीक आहे, जगातल्या पहिल्या ऊर्जा ट्रान्समिशन गार्डनचे उद्घाटन तेलंगणामध्ये झालेलं आहे. पुढे आठवा प्रश्न, जहाजांसाठी समर्पित धोरण आणणारे महाराष्ट्र कितवे राज्य आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर पाहायला गेलं जहाजांसाठी समर्पित धोरण आणणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. महाराष्ट्राने भारताचे पहिले स्वतंत्र जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती, जहाज पुनर्वापर धोरण सादर केले. 2030 पर्यंत 6,600 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे लक्ष्य केलेले आहे. लक्षात ठेवा, या धोरणाचा उद्देश राज्याला जहाज बांधणीचे केंद्र बनवणे, 2030 पर्यंत 40,000 नोकऱ्या निर्माण करणे, यामध्ये भांडवली अनुदाने, कौशल्य विकास निधी आणि विकासाला चालना देण्यासाठी दीर्घकालीन जमीन भाडेपट्टे यासारख्या प्रोत्साहनांचा समावेश आहे. लक्षात ठेवा, जहाजांसाठी समर्पित धोरण आणणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरलेले आहे.
नववा प्रश्न, टिंबटिंबने स्ट्रेटोस्फेरिक एअरशिप प्लॅटफॉर्मच्या पहिल्या उड्डाण चाचण्या यशस्वी केल्या. तर कोण केलं असं विचारलेलं आहे आपल्या. लक्षात ठेवा, आपल्याला पॉईंट खूप हा सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, स्ट्रेटोस्फेरिक एअरशिप प्लॅटफॉर्मच्या पहिल्या उड्डाण चाचण्या यशस्वी कोणी केल्या असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवा, DRDO ने केलेलं आहे. चाचणी ठिकाण श्योपूर, मध्य प्रदेश. 3 may 2025 रोजी चाचणी घेतली. उड्डाणाचा एकूण कालावधी 62 मिनिटे होता. भारताच्या पृथ्वी निरीक्षण आणि देखरेख क्षमता वाढवण्यासाठी ही प्रणाली वापरण्यात येणार आहे. उत्तर प्रदेशातील आग्रा येथे Aerial Delivery Research and Development एस्टॅब्लिशमेंटने विकसित केली. एअरशिप प्लॅटफॉर्म सुमारे 17 किलोमीटर उंचीवर इन्स्ट्रुमेंटल पोलार्डसह लॉन्च करण्यात आला. ठीक आहे, लक्षात ठेवा, स्ट्रेटोस्फेरिक एअरशिप प्लॅटफॉर्म. ठीक आहे, पहिल्या उड्डाण चाचण्या DRDO ने केलेल्या आहे. पुढे दहावा, रस्ते अपघातातील पीडितांसाठी कॅशलेस उपचार योजना 25 कोणत्या मंत्रालयाने सुरू केले? तर रस्ते विकास मंत्रालय म्हणजे नितीनजी गडकरी यांनी केले. काही आपण डिटेल पाहूया. नाव काय त्याचं? रस्ते अपघातातील पीडितांसाठी कॅशलेस उपचार योजना 2025 सुरुवात झाली 5 मे रोजी. विमा मर्यादा प्रत्येक अपघातासाठी प्रति व्यक्ती 1.5 लाख रुपयेपर्यंत वेळेची चौकट. अपघातानंतर 7 दिवसासाठी कॅशलेस उपचार. पात्रता भारतातील कोणत्याही रस्त्यावर मोटार वाहनांशी संबंधित अपघात जखमी झालेली कोणतीही व्यक्ती असू दे. म्हणजे भारतातील कोणत्याही रस्त्यावरती मोटार वाहन संबंधित अपघातात जखमी झालेली कोणतीही व्यक्ती असू दे असं सांगण्यात आलेलं आहे. 11वा प्रश्न, पद्मश्री पुरस्कार विजेते बाबा शिवानंद यांचे निधन केव्हा झाले? तर उत्तर आहे 4 मे रोजी त्यांचे निधन झालेले आहे. वयाच्या 129 वर्ष झालेले आहे. 4 मे 25 रोजी वाराणसी येथील त्यांच्या निवासस्थानी निधन. राष्ट्रपती भवनात पद्म पुरस्कार पूर्वी झालेल्या समारंभात साष्टांग दंडवत करणारे ते देशातील पहिले ऋषी होते. 22 मध्ये पद्मश्री पुरस्कार सन्मानित करण्यात आले. योगाद्वारे समाजात वया त्यांच्या अपवादात्मक योगदानासाठी पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. 12वा प्रश्न, भारतातील कोणत्या देवी ई बस सेवा कोठे लॉन्च करण्यात आली आहे? तर नवी दिल्लीमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऑस्ट्रेलियाच्या देशाचे पंतप्रधान म्हणून कोणाची परत एकदा निवड झालेली आहे? तर उत्तर आहे अँथोनी अल्बानीज यांची निवड झालेली आहे. आईसलँडचे क्रिस्टन आहेत, लक्षात ठेवा, फेस्ट्रॉडोटीर.
हत्ती देशाचे एलिक्स डिडियर फ्लिक्स आईम आहेत. मालीचे अब्दुल्लाह मैगा आहेत. लेबनॉनचे नवाब सलाम आहेत. आयर्लंड मायकल मार्टिन आहेत. कॅनडा मार्क कार्नी आहेत. ऑस्ट्रेलिया अँथोनी अल्बानीस आहे. श्रीलंका हरिनी अमरसूर्या आहेत आणि टोंगो SSK वालू एक एक. लक्षात ठेवा, सगळे देशाचे आपल्याला राष्ट्राध्यक्ष माहीत असणं आवश्यक आहे. पूर्ण डिटेल्स आहे, लक्षात ठेवा आणि लेटेस्ट आहेत हे आपण सगळ्यांनी लिहून घ्या. 14वा, 72वा मिस वर्ल्ड स्पर्धा 25 भारतात कोणत्या राज्यात होणार आहे? तर तेलंगणामध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 15वा, जपान अंतराळात सौर ऊर्जेपासून वीज निर्माण करण्याचे तंत्रज्ञान विकसित करणार असून त्याला काय नाव देण्यात आलेले आहे? म्हणजे नाव काय देण्यात आलंय असा आपल्याला प्रश्न विचारलाय आणि तो आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ओहिसामा असे नाव देण्यात येणार आहे. 16 प्रश्न, खालील कोणते आयोग ECI net एकीकृत पोर्टल ॲप लॉन्च करणार आहे? तर भारतीय निवडणूक आयोग लॉन्च करणार आहे. हा एकच प्लॅटफॉर्म सर्व सेवा जवळजवळ 100 कोटी मतदारांना सेवा देईल. वोटर हेल्पलाईन, सीव्हिजिल सुविधा 2.0, ESMS सक्षम, KYC application इथे 40हून अधिक ECI ॲपचे विलिनीकरण केले जाणार आहे. मोबाईल आणि डेस्कटॉप दोन्हीवर उपलब्ध, एकाच लॉग इनवर वापरता येईल. थोडं आपण निवडणूक आयोगाबद्दल पाहायला गेलं तर निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 रोजी झाली आहे की नाही? आणि कार्यकाल त्याचा म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त किंवा इतर असतील, कार्यकाल त्याचा 6 वर्ष 65 वर्षापर्यंत आहे. सध्याचे निवडणूक आयुक्त कोण आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवा ज्ञानेश कुमार आहेत. ज्ञानेश कुमार आहेत, लक्षात ठेवा. आणि पहिले निवडणूक आयुक्त सुकुमार सेन आहेत. पहिली महिला निवडणूक आयुक्त रमादेवी होती, लक्षात ठेवा. आणि राष्ट्रीय मतदार दिन पाहायला गेलं तर आपण 25 जानेवारी रोजी साजरा करतो आणि कलम 324 ते 329 अंतर्गत भारतीय निवडणूक आयोग यात दिलेला आहे. 17 अजून एक पॉईंट आहे लक्षात, हा तोच पॉईंट जरा कव्हर झालाय. 40 मोबाईल आणि वेब ऍप्लिकेशन एकत्रित करून ECINT एकच डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करणार आहे. मतदार, निवडणूक अधिकारी, राजकीय पक्ष, नागरी समाज संघटना निवडणुकीशी संबंधित सेवांमध्ये सहज प्रवेश मिळावा यासाठी डिझाईन केलेले हे भारतीय निवडणूक आयोगाची पूर्ण माहिती त्यात संपूर्णपणे डाटा दिलेला आहे. ठीक आहे. 17वा प्रश्न, स्वच्छ ऊर्जेमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी भारताने कोणत्या देशासोबत नूतनीकरण केलेल्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे? भारताने करार केला लक्षात ठेवा तर तो डेन्मार्क सोबत करार केला आहे. 18वा प्रश्न, जागतिक दमा दिन केव्हा साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा जागतिक दमा दिन जर पाहायला गेलं 6 मे रोजी साजरा केला जातो.
19वा प्रश्न, न्यायमूर्ती भूषण गवई 14 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत? तर ते 52वे आहेत. लक्षात ठेवा, ते 52वे आहेत, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि 20वा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारत दौऱ्यावर आलेले म्हणजे येणार आहेत? तर पाहायला गेलं तर अंगोला देशाचे आहेत, लक्षात ठेवा. अंगोलाची राजधानी आहे लुआडा. काय राजधानी? लक्षात ठेवा, थोडंसं लिहितो मी, लुआडा, लक्षात ठेवा. ठीक आहे, लुआडा ही राजधानी आहे आणि त्याचे अध्यक्ष आहे जो आ ओ लॉरेन्को. लॉरनको, जो बघा, जो आ ओ लॉरेन्को, लक्षात ठेवा, त्याचे अध्यक्ष आहेत. आणि आजचा प्रश्न, जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती सुविधा, जहाज पुनर्वापर सुविधा धोरण 25 असे धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोण ठरले आहे? उत्तर चुकू दे, उत्तर बरं असू दे, उत्तर देत जा मित्रांनो. ऑप्शन आहे महाराष्ट्र, गुजरात, गोवा, तमिळनाडू. आपल्याला उत्तर द्यायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.